मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी एक मोठा दावा केला आहे. त्याबद्दलचे मुख्य अंश पाहूया.
कारण की यांच्याबरोबर राहून 5 वर्ष करणार काय? यांचं राहून मतदारसंघामध्ये कामं चांगले होतील, कदाचित चांगल्या पदावर त्यांचं ते शिंदेसाहेब ठरवतील आणि लवकरच होईल, जास्त वेळ याला लागणार नाही. ही नाही आहे ते शरद पवार साहेबांच्या गटात सुद्धा लपवल्या जातं, महिनाभरात होऊन जाईल, जास्तीत जास्त एक महिनाभरात सर्व होईल. हे आता 31 तारखेला अधिवेशन सुरू होतं लोकसभेचं, आमदार आहेत.
मित्रांनो, महिन्याभरात राजकारणाला मोठी कलाटणी मिळणार असल्याचे संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. तसेच ठाकरे गटाचे सर्व खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचा दावा देखील संजय शिरसाट यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे ठाकरे गटात खळबळ उडाली आहे. संजय शिरसाट म्हणाले, ठाकरे गटाचे काही खासदार शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. यात किती सत्यता आहे असा सवाल संजय शिरसाट यांना विचारला असता ते म्हणाले, राजकारणात अशा प्रकारे जे प्रवेश होतात त्यांचे नाव ऐनवेळी जाहीर केले जातात. मात्र वस्तुस्थिती आहे की सर्व खासदार आमच्या संपर्कात आहेत. ठाकरे गटाने कितीही काही बोललं तरी त्यांना संपर्क करायचा तो संपर्क करत असतो. कारण 5 वर्ष विरोधात राहून काय करणार, उद्या काय घडणार हे देखील माहीत नाही. त्यामुळे सत्तेत राहिलं तर मतदारसंघासाठी कामे चांगले होतील, एवढेच नाही तर चांगलं स्थानही त्यांना मिळू शकतं. त्यामुळे सर्वजण आमच्या संपर्कात आहेत असा मोठा दावा संजय शिरसाट यांनी केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर ठाकरे गटाचे खासदार संपर्कात आहेत. मात्र या संदर्भात निर्णय कधी घ्यायचा हे उपमुख्यमंत्री शिंदे ठरवतील. निर्णय लवकरच होईल, खूप जास्त वेळ यासाठी लागणार नाही. अशा प्रकारची अवस्था फक्त ठाकरे गटातच नाही तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत देखील आहे. महिन्याभरात राजकारणाला वेगळी कलाटणी नक्कीच मिळेल असं मोठं विधान संजय शिरसाट यांनी केलं आहे. ठाकरे गटाचे किती आमदार संपर्कात आहेत याचा आकडा आता सांगता येणार नाही, पण जेवढे खासदार आमच्या पक्षात येण्याच्या प्रयत्नात आहेत तेवढे येतील. काही गोष्ट आम्हाला देखील माहीत नसतात. त्यामुळे ठाकरे गटाचे किती खासदार येणार याची संख्या फक्त एकनाथ शिंदे यांनाच माहीत आहे. त्यामुळे एक महिन्यात अनेक खासदारांचा प्रवेश होईल. 31 जानेवारीला संसदेचे अधिवेशन सुरू होईल. त्यानंतर या सर्व घडामोडी घडतील आणि अधिवेशन संपेपर्यंत सर्व सोक्षमोक्ष लागेल. तसेच ठाकरे गटाचे काही आमदारही संपर्कात आहेत, काही माजी खासदार संपर्कात आहेत, काही पदाधिकारी आहेत. ठाकरेंच्या पक्षात जे कंटाळले आहेत ते सर्व आमच्या संपर्कात आहेत असा मोठा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. तर ही होती मित्रांनो महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दलची मोठी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.